डोंगरला येथे राजाभोज जन्मोत्सव धुमधडाक्यात साजरा. पोवार समाजाचे प्रेरणास्रोत चक्रवर्ती सम्राट राजाभोज यांचा जन्मोत्सव निमित्त तुमसर तालुक्यातील डोंगरला गावात तीन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता डीजे, ढोल ताशांच्या गजरात आतषबाजी करत घोड्यावर राजाभोज यांची वेशभूषा धारण करून शोभायात्रा रॅली काढण्यात आली. शोभायात्रा रॅली डोंगरला येथील गावाच्या मध्यभागी असलेल्या पटांगणातून सुरू करण्यात आली. संपूर्ण डोंगरला गावात राजाभोज की जय, कुलदेवी गड कालिका की जय, जय जयकार अशा घोषणा करत शोभायात्रा काढण्यात आली. दु- दुपारी दोन वाजता शोभायात्रेचे समापन करण्यात आले. सायंकाळी पाच वाजता जन्मोत्सव कार्यक्रम आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. सायंकाळी सात वाजता सर्व ग्रामवासी बांधवांनी स्नेहभोजन करून रात्री समाज प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी विशेष उपसंपादक खेमराज शरणागत, भंडारा जिल्हा.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.